तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने पाचवा अध्याय ऐकूया. श्रीपाद श्रीवल्लभ अध्याय पाचवा. शंकरभटाचे तिरुपतीला पोचणे, कानिपाकात तिरुमलदासांची भेट, श्रीपादांच्या अनुग्रहाने शंकरभटाची शनिपीडाचे निवारण झाले. मी माझ्या प्रवासात परमपवित्र तिरुपती महाक्षेत्रास आलो. माझ्या मनात केव्हाही न अनुभवलेल्या शांतीचा अनुभव आला. तिरुपती महाक्षेत्रातील पुष्करणीचे स्नान करून श्री व्यंकटेश्वराचे दर्शन घेतले. मंदिराच्या अंगणातच ध्यानस्थ झालो. ध्यानात श्री व्यंकटेश्वरांना श्रीमूर्ती रूपात पाहिले. बाल त्रिपुर सुंदरी या रूपात पाहिलेली मूर्ती थोड्या क्षणातच परमेश्वराच्या रूपात बदलली आणि थोड्या वेळाने महाविष्णूच्या रूपात बदलली. ध्यानात असतानाच काही वेळाने ती मूर्ती 14 वर्षाचे वय असलेल्या अतिसुंदर काया धारण करून बालायतीच्या रूपात प्रकट झाली. त्या बालयतीची दृष्टी अमृतमय असल्याचे जाणवले. नेत्रद्वयातून हजारो मातेच्या वात्सल्यानुरागाची जणू वर्षाच होत होती. एवढ्यातच त्या बालायतीजवळ काळ्या रंगाचा एक कुरूप माणूस पोचला. तो त्या बालायतीस म्हणाला, श्रीपाद श्री वल्लभ प्रभू, आपण साऱ्या जगाचे नियंत्रण करणारे आहेत. तुमचा भक्त असलेल्या शंकरभटाला आजपासून साडेसातीचा प्रारंभ होत आहे. या विश्वात अनेक प्रकारचे कष्ट ते मी त्यांच्या अनुभवीस आणीन. प्रभूंच्या आज्ञेसाठी येथा उभा आहे. करुणासागर प्रभू म्हणाले, हे शनेश्वरा, तू कर्मकारक आहेस. जीवांना कर्मफलांतीचे अनुभव करून देतो, कर्मविमुक्तीच करतो. तू तुझ्या धर्माला अनुसरून कर्तव्य कर. आश्रित जनाचे रक्षण करणे ही माझी प्रतिज्ञा आहे. म्हणून शंकरभटाला मी तुझ्यापासून झालेल्या कष्ट काळात सहाय्य करेन. कशी सुटका करून देतो तू बघ. श्रीपाद महाराज आणि शनेश्वराचे असे संभाषण झाल्यावर दोघंही माझ्या ध्यानातून निघून गेले. परंतु नंतर भगवंतीची मूर्तीचे ध्यान करणे मला कठीण झाले. माझ्या कष्टकाळाची सुरुवात झाली. शनीची साडेसातीची मला सुरुवात झाली. श्रीपादांकडून माझी कष्टातून सुटका होईल याचा दृढ विश्वास होता. मी तिरुमलाहून तिरुपती आलो. तिरुपतीच्या रस्त्यावर मनाला वाटेल तसे चाललो होतो. मन चंचल होते. एक न्हावी मला बळजबरीने थांबवून म्हणाला, तू 20 वर्षापूर्वी घरातून पळून गेलेला सुब्बया आहेस ना? तुझ्या आई बाप काळजी करत आहेत. तुझी भार्या रजस्वला झालेली आहे. ती वयात आली आहे. तू तिच्याबरोबर संसार कर, मुलाबाळासहित सुखी राहा. तेव्हा मी म्हणालो, अहो, मी शंकरभट नावाचा कन्नड देशात राहणारा ब्राह्मण वाटसरू आहे आणि पुण्यक्षेत्र संचार करीत येत आहे. मी दत्तभक्त आहे. मी दत्तप्रभू श्रीपाद श्री वल्लभ या नामरूपाने अवतरलेले आहे. असे ऐकून कुरुगडीला प्रयाण आरंभले आहे. परमपवित्र गायत्रीची शपथ घेऊन सांगतो, मी ब्रह्मचारी आहे. मी तुम्ही म्हणता तो सुबया न्हावी नाही. परंतु माझा आवाज ऐकणारे कोणी नव्हते. तेथे पुष्कळ लोक जमा झाले होते. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या रीतीने माझी निंदा करीत होते. माझा सुबया नावाच्या माणसाच्या घरी नेण्यात आले. मला सुबयाचे आईवडील मलाच त्याचा मुलगा समजून अनेक प्रकारे माझी समजूत घालीत म्हणाले, यापुढे आम्हाला सोडून जाऊ नकोस. रजस्वला स्त्रीला सोडून जाणे हा महाअपराध आहे. त्यातील एक माणूस म्हणाला, सुबया दाढी आणि मिशांनी झाकला गेला आहे. याचे क्षौरकर्म केल्यास पूर्वीची कळा येईल. मी सुबया नाही असे अनेकदा सांगितले, परंतु माझे ऐकणारे कोणीच नव्हते. बळजबरीने माझे क्षौरकर्म करण्यात आले. गुळगुळीत गुंडू गेला. दाढी मिशा पण काढून टाकल्या. माझ्या गळ्यातील पवित्र यज्ञोपवीतसुद्धा काढून टाकले. माझ्यासाठी त्याच्या माहितीतल्या एक भूत वैद्याला बोलवण्यात आले. त्याने चित्रविचित्र अशी वेशभूषा केली होती. त्याच्या भयंकर दृष्टीने माझ्या हृदयात कांपरे भरले गेले. मला बांधून चाकूने माझ्या डोक्यावर वार केला गेला. त्यावर लिंबाचा रस आणि विविध प्रकारचे रस ओतले गेले. मला तो त्रास सहन होत नव्हता. हा सगळा छळ झाल्यावर सुबयाला ब्राह्मण भूताने पछाडले आहे, म्हणून हा जानवे घालून मंत्र बरडतो आहे असे म्हणून निर्णय घेण्यात आला. तिरुपतीत असलेले ब्राह्मणसुद्धा स्तब्धच झाले होते. या नगरात आलेला वाटसरू सुबयाच आहे, त्याला एका ब्रह्मराक्षसाने बांधले आहे असे हे समजले. मला त्या गावातील मोठ्या श्रेष्ठ ब्राह्मणांकडे नेले गेले. मी कन्नड देशी स्मार्त ब्राह्मण आहे, भारद्वाज गोत्राचा आहे. नमक चमक मला येत नाही, संध्यावंदन पण करतो असे माझ्या सांगण्यावर त्यांचा विश्वासच नव्हता. सुबयास एका कन्नड ब्राह्मण भूताने झपाटले आहे, त्यासाठी योग्य चिकित्सा करून परत पूर्वीसारखे करावे असे त्या श्रेष्ठ ब्राह्मणांनी सांगितले. घावाने झालेल्या त्रासाने मी चक्रावून गेलो. माझे रुदन केवळ अरुणारुदनसारखे झाले. शुद्धीवर आलो तेव्हा माझ्यासमोर माझ्यासारख्याच काळे तेज असलेला एक विकृत आकाराचा माणूस बसलेला आहे असे वाटले. तो माझ्याशी काही न बोलता माझ्यामध्ये समजावून गेला. माझ्याशी तदाकार झाला. साडेसातीच्या प्रभावाने 7.5 वर्ष माझा कष्टकाळ आहे याची कल्पना मला झाली. श्रीपाद श्रीवल्लभ या कष्टाच्या काळात माझे रक्षण करतील असा मला दृढ विश्वास होता. तेवढ्या तापात सुद्धा मी मनात श्रीपाद श्रीवल्लभाचे नामस्मरण करीत होतो. श्रीचरणाचे नामस्मरण केल्याबरोबर माझा त्रास कमी होण्यास सुरुवात झाली. भूत वैद्य मात्र कोंबड्या बकऱ्यांची बळी देत विचित्र विचित्र पूजा करीत होता. मला मात्र पथ्याचा आहार दिला होता. सुभयाला ब्राह्मण भूताने बांधले आहे, त्यामुळे त्याला शाकाहारच दिला पाहिजे असे मांत्रिकेने सांगितले. श्रीपादाच्या अनुग्रहाने मला शाकाहार दिला गेला. याचे मनाला बरे वाटले. 3 दिवस मी तीव्र नरक यातना भोगल्या. त्या संकटात सुद्धा मी श्रीचरणांचे स्मरण न चुकवल्यामुळे चौथ्या दिवसापासून संकट येणे बंद झाले. ते लोक माझ्या शरीरावर चित्रविचित्र प्रयोग करीत होते. तांत्रिक मधून मधून चाबकाने मारत होता. श्रीवल्लभा शरणम शरण्यम अशी दीनतेने हाक मारत मी रडत होतो. श्री दत्तांची अनन्य भक्तीने सेवा करणाऱ्याला ही अशी नरकबाधा कशी असते याचे मला आश्चर्य वाटत होते. तेवढ्यात विचित्र घडले काय, माझ्या शरीरातून चाबकाचा मार बसला, परंतु मला किंचित सुद्धा त्रास झाला नाही. तेव्हा तांत्रिकच रडू लागला. तो मला मारत होता, पण त्याच्या माराचा त्रास त्यालाच होत होता. ते कसे घडते त्याला समजत नव्हते.
ते माझ्याकडे वेडसर नजरेने पाहत होता. मी मात्र श्रीचीच लीला आहे असे समजून हसलो. मी पथ्यातेच जेवण जेवत होतो, परंतु ते सुद्धा मला मधुर वाटत होते. मी पोटभर जेवणास सुरुवात केली. जेवण श्रीपादांच्या अनुग्रहाचा प्रसाद समजून जेवत होतो. तो तांत्रिक मात्र त्याच्या आवडीच्या कोंबड्या बकऱ्या खात होता. कोंबड्या बकऱ्या खात असला तरी त्याला ते विषासारखेच भासत होते. त्याची तब्येत पण क्षीण होत होती. पण तो त्रास मला देण्याचे सोडून केवळ मंत्रपूजा वगैरे करून वेगळे घालवत होता. माझा इलाज सुरू झाल्यापासून 5व्या दिवशी त्याचे घर जळून गेले. त्या घरात अग्नी नव्हता, तरीसुद्धा सगळ्यांचे देखतच अग्नी प्रकट झाला आणि क्षणात सगळी राख झाली. 6व्या दिवशी तो खिन्नतेने सुभयाच्या घरी येऊन म्हणाला, सुभयाला लागलेले ब्राह्मण भूत तांत्रिक होते. त्याने माझ्या घराला तांत्रिक प्रयोगाने दग्ध केले. वेताळ वगैरे अनेक क्षुद्र शक्तींना प्रसन्न करण्यास अनेक प्रकारच्या पूजा कराव्या लागतील, त्यासाठी अधिक धनराशी लागेल असे त्याने सूचित केले. मंत्रतंत्राचा काहीच उपयोग नव्हता. तांत्रिक धनाच्या आशेने असे वागत होता हे मला माहीत होते. पत्नीला माझीच पत्नी म्हणून स्वीकार करण्याची वेळ आल्यास त्याच्यापेक्षा अधिक लाजिरवाणी परिस्थिती काय असणार? त्यापेक्षा मोठा विश्वासघात कोणता असू शकतो याची मला खंत वाटली. विधी माझ्या जीवनाशी एवढ्या क्रूरतेने का खेळत आहे समजत नव्हते, उलगडत नव्हते. माझी काळीज काप्या असल्याचा अनुभव येत होता. मी सुभयाच्या आईबापांना म्हणालो, माझे मायबाप, तुमच्या सर्व स्थावर संपत्तीची विक्री करून या तांत्रिकाच्या मायाजाळात पडू नका. माझी तब्येत अगदी चांगली आहे. मी तुम्हाला आईबापासारखेच मानतो. तेवढ्यावर मला तांत्रिकांकडून मुक्ती मिळाली. सुभयांचे आईवडील अत्यानंद झाले. त्यांच्या डोळ्यातील आनंद पाहून माझे डोळे पण ओले झाले. परस्त्री माते समान असते म्हणून येणाऱ्या संकटातून माझी रक्षा करावी, धर्मभ्रष्ट होऊ देऊ नये अशी अत्यंत दीनपणे मनातल्या मनात श्रीपाद आणि श्रीवल्लभाची प्रार्थना करीत होतो. माझा इलाज सुरू झाल्यावर 8व्या दिवशी माझी सेवा करणाऱ्या सुभयाच्या पत्नीला बघून म्हणालो, माझ्या बाबतीत तू काय समजतेस? मी खरा खरा सुभयाच आहे यावर तुझा विश्वास आहे? त्यावर ती म्हणाली, मी 2 वर्षाची असताना माझे लग्न झाले. आता माझे वय 22 वर्ष आहे. आपण माझे पती आहेत की नाही ते त्या परमेश्वरालाच माहीत, दुसऱ्या कोणाला माहीत नाही. नूतन यौवनेत पदार्पण केलेल्या पत्नीस पाहून पुरुष स्थिर राहू शकत नाही. आपण इतका त्रास सहन करीत असताना सुद्धा मला पत्नी या नात्याने स्वीकारले नाही, स्पर्श सुद्धा मला केला नाही. हे सगळे उत्तम संस्कार असणाऱ्याला शक्य आहे. तुमच्याविषयी मला कसलीच भावना नाही. मी या कुळाचाराला अनुसरून धर्मानेच जीवन कंठायचे ठरवले आहे. आपण माझे पती असल्यास या चरणदासीला सोडून जाऊ नये. माझा नवरा पळून जाऊन 20 वर्ष झाली आहेत. माझा विवाह बालपणात झाला. तो मला न कळत या कारणास्तव तुम्ही मला आपली पत्नी म्हणून स्वीकार करू शकता? मी तुमच्या मार्गदर्शनाखाली राहील. तुम्ही नेहमी स्मरण करता ते श्रीपाद श्रीवल्लभाचे स्मरण मी सुद्धा करीन. त्या सद्गुरूंच्या चरणी या जटिल समस्यांचे धर्मसंमतीपूर्वक निवारण करावे अशी मी प्रार्थना करते.
तिचे वक्तव्य मला युक्तिसंगत असल्यासारखे वाटले. मी म्हणालो, श्रीपाद श्रीवल्लभा साक्षात दत्तप्रभू आहेत. या कलयुगात त्यांनी अवतार घेतला आहे. प्रस्तुत कुरवपुरातच आहे. आपल्या भक्तिभावास अनुसरून त्यांचे वर्तन असते. श्रीपाद श्रीवल्लभांना सद्गुरू या रूपाने स्मरण केल्यास सद्गुरूसारखेच अनुभव येतात. परमात्मा या रूपाने स्मरण केल्यास तेच परमात्मा आहे. सिद्ध करतात. तू सिद्धा श्रीपाद श्रीवल्लभाचे नामस्मरण कर. अचूक कर्तव्याचा बोध होईल. सगळ्यांना आनंदमय परिणाम लाभतील. या दिवशी वाड्यात भविष्य सांगणारा एक माला जंगम आला. जंगमाच्या वेशात असलेल्या त्या माणसाकडे ताडपत्री ग्रंथ होते. आमच्या वाड्यातील सर्व जणांना थोड्याच कालावधीत तो फार आदरणीय झाला. त्याला भेटलेल्या सर्व भाविकांना तो भूत भविष्याची माहिती अद्भुत प्रकारे सांगत होता. त्याच्याजवळचे ताडपत्र ग्रंथ हे नाडी ग्रंथ असून त्याला रमलशास्त्र असे नाव होते. त्यातील विषय अचूक असून त्यात सांगितलेल्या घटना बरोबर घडतात असे तो सांगत असे. सुबयाच्या जनकाच्या समजुतीसाठी तो आमच्या घरीसुद्धा आला. माझ्या हातात थोड्या कवड्या देऊन त्या खाली टाकण्यास सांगितल्या. त्यानंतर गणित घालून त्याच्या ताडपत्राच्या ग्रंथातून एक पत्र काढून त्याने वाचण्यास सुरुवात केली. प्रश्न केलेला माणूस शंकरभट नावाचा कन्नड ब्राह्मण आहे. दत्त अवतारी श्रीपाद श्रीवल्लभाच्या चरित्राचे लिखाण हाच करेल. पूर्वजन्मी हा याचा एक मित्र कुदुकूर या शहराच्या थोड्याच दूर असलेल्या मोगलीचर्ला या ग्रामात जन्मले. जुगार खेळण्यात त्याची विशेष आसक्ती होती. त्या ग्रामात एक प्रसिद्ध स्वयंभू दत्ताचे देऊळ होते. हा श्री दत्त देवालयाच्या आचारकाच्या भावाच्या रूपात जन्मास आला. मोठ्या भावाच्या अनुपस्थितीत पूजा वगैरे हाच करीत असे. दत्त देवालयाच्या प्रांगणात हा याचा मित्र दोघंही जुगार खेळण्यात मग्न असत. हा किती अनाचार आहे याची त्यांना खंत नव्हती. त्याच्या मित्राबरोबर एके दिवशी खेळताना त्याने विचित्र अशी अट ठेवली. त्याचा मित्र जिंकल्यास याने खेळात हरलेली रक्कम द्यावी आणि हा जिंकला तर याने मित्राने आपल्या पत्नीस याला द्यावे असे ठरले. या कराराला साक्ष म्हणजे दत्तप्रभूच आहेत असे मानून प्रमाण करून जुगार खेळण्यास सुरुवात केली. आपला समक्ष अत्यंत वाईट खेळ चालू असलेला दत्तप्रभू बघत होते. खेळामध्ये शंकरभट विजयी झाला. शंकराच्या मित्राने त्याच्या पत्नीस त्याला देण्याचे नाकारले. भांडण मोठ्या माणसांपर्यंत गेले. कुळातील सुज्ञ लोक एकत्रित जमले. पवित्र अशा दत्तप्रभू समोर एवढे मोठे दुष्कृत्य घडले की अत्यंत खेदपूर्ण घटना होती. परस्त्रीचा मोह करून तिला वक्रमार्गाने प्राप्त करून घेण्याची इच्छा दर्शवल्याबद्दल शंकर त्याच्या डोक्यावर गरम गरम तेल घालावे असे खेळामध्ये आपल्या पत्नीस पणाला लावलेल्या याच्या मित्राला नपुसकपणा येण्यासारखे अखचदेन करावे असे केल्यावर त्या दोघांना ग्रामातून बहिष्कृत करावे असा न्याय सुज्ञांनी दिला.
त्यांच्या न्यायाची अंमलबजावणी करण्यात आली. शंकरभटाने त्याच्या पूर्वजन्मी थोडा काळ दत्तसेवा केल्यामुळे या जन्मी देवभक्ती असलेला जन्म प्राप्त झाला. त्याचा मित्र सुबया या नावाने शौर्यकर्म करण्याचे घरी परमपवित्र अशा तिरुपती क्षेत्रात जन्मला. त्याचे मन चंचल झाल्यामुळे वेडा होऊन लग्न झाल्यानंतर पळून गेला. भोळसर असलेली सुबयाची पत्नी निर्दोष आहे. तिच्या पतिव्रत्याच्या प्रभावाने सुबयाच्या मनाची चंचलता कमी होऊन हे रमलशास्त्र ऐकलेल्या दुसऱ्या दिवशी सुबया परत येईल. या दिवशी शंकरभटाची सुटका होईल. शंकरभटाला असलेली साडेसाती श्रीपाद श्रीवल्लभाच्या अनुग्रहाने 7.5 दिवसातच निघून जाईल. भगवंताला साक्ष ठेवून अनुचित संकल्प केल्यास अथवा अधर्म केल्यास दत्तप्रभूंकडून कठीणातील कठीण शिक्षा पात्र होतात. सुबयाचे मन चंचलतेच्या परिहारास्तव शंकरभटाच्या पुण्यातील थोडा माग खर्च झाल्याने चित्रगुप्ताने लिहिले आहे. कर्माचा प्रभाव अत्यंत सूक्ष्म रीतीने काम करीत असतो. या सत्याची जाणीव होऊन जीवाने सदैव सत्कर्म करावे, दुष्कर्म कधीही करू नये. श्रीपाद श्रीवल्लभाच्या जन्मपत्रिकेप्रमाणे त्याचा अवतार समाप्तीनंतर थोड्या शतकांनी त्रिपुर देशातील अक्षयकुमार या नावाच्या जैन मतस्थकडून श्री पिटिकापुरात श्रीप्रभूंची माहिती पोहोचेल. त्या अगोदर विलासाची माहिती देणारे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या नावाचा ग्रंथ प्रकाशित होईल. श्रीवल्लभाच्या करुणेने वर्णन कसे करावे? दुसऱ्या दिवशी सुबया स्वगृहास परतला. त्याच्या मनाचे चंचलत्व पूर्णपणे मिटून तो स्वस्थचित्त झाला होता. सुबयाच्या पत्नीस मी माझी बहीण मानले. सुबयाच्या मातापित्याची परवानगी घेऊन मी चितूर जिल्ह्यातील कानिपांक ग्रामास पोचलो. कानिपांक हे ग्राम चितूरहून थोड्याच अंतरावर आहे. त्या ग्रामात वरदराज स्वामींचे देऊळ, मणिकंठेश्वर स्वामीचे देऊळ, वरसिद्ध विनायकांचे देऊळ आहे. मी देवदर्शन घेऊन बाहेर आलो. तेथे एक उंच कुत्रे उभे होते. मला भीती वाटून मी वरदसिद्धी विनायकांच्या देवळात परत गेलो. थोडा वेळ देवाचे ध्यान करून बाहेर आलो. त्या कुत्र्याबरोबर अजून एक कुत्रा तेवढ्याच उंचीचा होता. आज या कालभैरवांकडून चावणे हे निश्चित आहे अशी भीती वाटली. परत वरसिद्धिविनायकाच्या मंदिरात गेलो. मंदिरातील पुजाऱ्याला माझे वर्तन विचित्र वाटले. बाबा, तू घटके घटकेला बाहेर जाऊन परत मध्ये येतो आहेस, याचे कारण काय? असे त्याने विचारले. मी माझ्या भीतीचे कारण सांगितले. ते निष्कारण कोणाला काही इजा करीत नाहीत. ते एका धोबीच्या पाळीव कुत्रे आहेत. धोबी दत्तभक्त आहे. श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने श्री दत्तांनी या भूमीवर अवतार घेतला आहे, असे तो सांगत होता. धोब्यांना देवालयात प्रवेश निषिद्ध नाही, तरीसुद्धा तू या देवळामध्ये येत नाही, त्याच्या कुत्र्यास पाठवतो.
मी स्वामींच्या प्रसादाचे गाठोडे बांधून तेथे घेऊन त्याला देतात ते दोनच कुत्रे पाहिले असता सांगितलेस, एकूण 4 कुत्रे आल्यावर मी प्रसाद देतो. अजून 2 कुत्रे आले का ते पाहूया, असे तो पुजारी म्हणाला. आम्ही बाहेर येईपर्यंत 4 कुत्रे होते. पुजाऱ्यांनी प्रसादाचे गाठोडे करून दिले. ते चारी कुत्रे माझे चारी बाजूंनी आले आणि त्यांनी मला घेरले. पुजारी म्हणाला, कुत्र्यांच्या मर्जीप्रमाणे तू त्या धोब्याकडे जा, तुला शुभकारकच होईल. माझ्या जीवनातील प्रत्येक घटना श्रीपाद श्रीवल्लभाच्या निर्देशानुसार घडत होत्या असा माझा विश्वास होता. सुबयाच्या घरात घडलेल्या घटनेवरून कुळ मत भेद नसावा असे मला वाटले. एक चांडाळ ब्राह्मण कुळात जन्म घेऊ शकतो. या जन्मातील ब्राह्मण दुसऱ्या जन्मात चांडाळ रूपाने जन्म घेऊ शकतो. मानव आपण केलेल्या पापपुण्याचे गाठोडे घेऊन जन्मजन्मांतरचे कर्मप्रवाहात वाहत जात असतो. शंकरभट आणि तिरुमलदासाचा संवाद. मी धोब्याच्या राहत्या गल्लीत आलो. तिरुमलदास असे नाव असलेला तो रजक 70 वर्षाचा म्हातारा होता. तो त्याच्या झोपडीतून बाहेर आला. मी घरात गेल्यावर त्याने मला एका पलंगावर बसवले. ब्राह्मण जन्माचा माझा अहंकार पूर्णपणे गेला होता. श्रीपाद श्रीवल्लभाचे भक्त कोणीही असले तरी मला आत्म्यासारखेच दिसत होते. वरद सिद्धिविनायकांच्या देवळातील प्रसाद तिरुमलदासाने मला खाण्यास दिला. मी प्रसाद ग्रहण केला. नंतर तिरुमलदासाने सांगण्यास सुरुवात केली. आईविलीचे गणपतीचे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून अवतारले. ते म्हणाले, बाबा, आजचा दिवस माझा अत्यंत भाग्याचा आहे. आपल्या दर्शनाचा लाभ घडला. तुम्ही माझ्याकडे कधी याल? माल्याद्रीपुराचे आणि श्रीपिटिकापुराचे येथील विशेष वार्ता कधी सांगाल याची उत्सुकतेने वाट पाहतो आहे. बाबा शंकरभटा, वरसिद्धिविनायकाचा प्रसाद घेतल्यास तू आजच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभाच्या चरित्रामृताचा श्री गणेशा कर. तुला श्रीवल्लभाचा आशीर्वाद कुरुपुरात लाभेल. तिरुमलदासाने याचा पूर्ववृत्तांत सांगायला सुरुवात केली. मी पूर्वजन्मी एका प्रतिष्ठित वेद पंडित होतो, परंतु परमलोभी होतो. माझ्या मृत्यू समयी नुकतेच जन्मलेले गाईचे वासरू जुन्या चिंधीत जगळताना पाहून त्यास जपून ठेवण्यास मुलांना सूचना दिली. मरत्यावेळी मलिन वस्त्रावर नजर ठेवून मी प्राणत्याग केला. त्यामुळे रजकाच्या जन्मास आलो. मरत्यावेळी ज्या संकल्पाने प्राणत्याग केला होता त्याला अनुसरून त्याला दुसरा जन्म मिळतो. माझ्या पूर्वपुण्याईनेच गर्तपुरी मंडळीत पलेनाडू प्रांतातील माल्याद्रीपुरात मी जन्मलो. तेच माल्याद्रीपूर कालांतराने मल्लादी नावाचे दोन घराणे होते. मल्लादी बावन्नवधानी या नावाचे महापंडित हरितस गोत्राचे होते. मल्लादी श्रीधर अवधानी या नावाचे महापंडित कौशिक गोत्र होते. श्रीधर अवधानी यांची बहीण राजमांबा हिचा विवाह बापन्नावधानी यांच्याबरोबर झाला. गोदावरी मंडलागत असलेल्या ऐन्नवल्ली या ग्रामात झालेल्या गणपती महायज्ञास दोघेही गेले होते. शास्त्राप्रमाणे शेवटच्या आहुत्या गणपती आपल्या सोंडेत स्वीकार करील आणि आपले सुवर्णकांतियुक्त स्वरूपाचे दर्शन देईल असे पंडितांचे मत होते. आणि यज्ञाच्या शेवटी सुवर्णमयी सुवर्णमय कांताने गणपतीने दर्शन दिले. शेवटची आहुती आपल्या सोंडेत घेतली आणि संपूर्ण केलेले गणेश चतुर्थीच्या दिवशी स्वतः संपूर्ण जे काही पूजा केली होती तर गणेश चतुर्थीच्या दिवशी श्रीपाद श्री वल्लभ रूपाने अवतार घेईन असे वचन दिले. यज्ञास आलेले सगळेच लोक आश्चर्यचकित झाले. त्या सभेत तिघे नास्तिक होते आणि म्हणाले, दिसते हे सगळेच इंद्रजात पण महेंद्रजाल आहेत, पण गणपती मात्र नाही. तसे असलेच तर परत एकदा त्यांचे दर्शन घडवून आणेन. कणीपूर विनायकाचा महिमा. होमकुंडातील विभूतीने मानवाचा आकार घेतला. त्यानंतर ती महागणपती स्वरूपात रूपांतरित झाली. ते रूप बोलू लागले, मूर्खांनो, त्रिपुरासुराच्या वधाच्या वेळी शिवाने बलिचक्रवर्तीचा निग्रह करण्यापूर्वी तसेच शिवाचे आत्मलिंग घेऊन जाणाऱ्या रावणास विरोध करत्यावेळी भगवान विष्णूने महिषासुराचा वध करण्याच्या समयी पार्वतीने भूभार घेण्यापूर्वी आदेशाने सर्व सिद्धी सिद्ध होण्यापूर्वी सिद्धमुनींनी प्रपंचावर विजय साधण्याच्या निमित्ताने मन्मथाने याचे प्रमाण सकल देवतांनी माझी आराधना करून अभिष्ट प्राप्त केले. सगळ्या शक्तीचे मीच भांडार आहे. मी सर्व शक्तिमान आहे. राक्षस शक्तीसुद्धा माझ्यामध्येच आहे. सर्व विघ्नकर्ता मी आहे. सर्व विघ्नकर्ता सुद्धा मीच आहे. दत्तात्रय म्हणजे कोण समजलात? हरिहर पुत्र असलेला धर्मशास्ता तो विष्णू रूपात ब्रह्मरुद्र रूप विलीन झाले तेच दत्तात्रय रूप. धर्मशास्ता रूपात गणपती षण्मुख रूप विलीन झाले आहे. हे रूप सुद्धा दत्तरूप आहे. दत्तात्रय हे सर्व काळ त्रिमूर्ती स्वरूपातच श्रीपाद श्रीवल्लभ रूपात महागणपती असलेले गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांचा अवतार होईल. त्यांच्यामध्ये सुरब्राह्मणाचे तत्व असल्याने ते केवळ ज्ञान अवतार म्हणून ओळखले जातील. धर्मशास्त्रा तत्वामुळे ते रूप समस्त धर्मकर्माचे आणि आदिमूळ असे समजले जाते. हा अवतार मातापित्यांच्या संयोगाचे फळ नसेल. ज्योती स्वरूप मानवाकृतीचे रूप घेईल. श्री गणपती पुढे म्हणाले, मी तुम्हाला शाप देत आहे. सत्य स्वरूप पाहून सुद्धा ते असत्य आहे असे म्हणतात. त्यामुळे तुमच्यापैकी एक आंधळा जन्मेल. सत्य स्वरूपाची प्रशंसा न करता टिंगल केल्यामुळे तुमच्यापैकी एक मुका जन्मेल. एवढा जनसमुदाय निजभक्ती त्या सत्याच्या बाबतीत सांगत असतात. दुर्लक्ष करून न ऐकल्यामुळे तुमच्यापैकी एक बहिरा जन्मेल. तुम्ही तिघी बंधुरूपाने जन्माल. माझा स्वयंभू मूर्तीचे दर्शन घेतल्यावरच तुम्ही दोषरहित व्हाल. बाबा, ते तिघी या कानीपुरात भावंडाच्या रूपात जन्मले. त्रिमूर्तींना दूषण दिसल्यास घोर अनर्थ होतो. ही तीन भावंडे एक एकर जमिनीत याच ग्रामात उत्पन्न काढीत असत. त्या शेतात पायथ्याला एक विहीर होती. मोठ्याच्या साह्याने पिकांना पाणी देण्याची सोय केली होती. एका वर्षी दुष्काळ पडला. जमिनीतील पाणी वाळून गेले. एके दिवशी विहिरीत असलेले पाणी सारे खर्च झाले. फावडा घेऊन तिघेही वाळू काढण्याच्या प्रयत्नात होते. त्या पाण्याखालील भागात असलेल्या दगडावर फावडा लागून रक्ताचा फवारा वर आला.
रक्त हाताला लागल्याने मुक्याला वाचा फुटली. पाणीसुद्धा विहिरीत यथाविधी भरू लागले. पाण्याच्या स्पर्शाने बहिऱ्याचा दोष गेला. तिसऱ्या आंधळ्याने त्या पाण्यातील दगडाला स्पर्श केल्यामुळे त्याचे अंधत्व नाहीसे झाले. त्या स्वयंभू विनायकाच्या दगडी मूर्तीच्या डोक्यावर फावडा लागून रक्तस्रावाचा आरंभ झाला. ती स्वयंभू मूर्ती बाहेर काढण्यात आली. त्या वरदसिद्धी विनायकाची प्रतिष्ठापना करण्यास आली. सत्य ऋषीश्वर असे नामांतर झालेले बावनावधानी आणि त्यांचा मेव्हणा श्रीधरावधानी त्या ग्रामास आले होते. वरसिद्धी विनायक त्यांना म्हणाले, महाभूमीमधून या लोकात आलो. पृथ्वी तत्वावर अवतार घेतला. हे तत्व कालांतराने अनेक रूपारूपांतरात जलतत्वात, अग्नितत्वात, वायुतत्वात, आकाशतत्वात माझे अवतरण झाले आहे. ऐनविल्लीमध्ये तुम्ही केलेल्या महायज्ञातील भस्माने हे रूप धारण केले. नंतरच्या कर्तव्याचे आदेश देतो. श्रीशैल्यमध्ये कळा कमी आहे. सूर्यमंडळातील तेजांचा तेथे शक्तिपात केला पाहिजे. तुम्ही श्रीशैल्यमध्ये शक्तिपात केलेल्या दिवशीच गोकर्णामध्ये, काशीमध्ये, बद्रिकाश्रमामध्ये, केदारमध्ये एकाच वेळी माझा विशेष अनुग्रह शक्तिपात होईल. श्रीपाद श्रीवल्लभाच्या अवतरण्याचा समय निकट येत आहे. आणि मग श्रीधरा, तुझ्या घरचे नाव श्रीपाद म्हणून बदलत आहे. कौशिक गोत्र तुमचे वंशज आजपासून श्रीपाद या आडनावाने ओळखले जातील. बाबा शंकरा मल्ल्यादिपुरातून सत्य ऋषीश्वर आणि श्रीधर पंडित पीठिकापुरात निवास करण्यात गेले. मी श्रीपाद श्रीवल्लभाच्या अनेक बाललीला पाहिल्या. उद्या मी तुला त्या सविस्तर सांगेन. माझ्या पहिल्या बायकोपासून मला एक मुलगा झाला. त्याचे नाव रविदास आहे. तो कुरवपुरात राहतो. श्रीपादांची यतिमतीने सेवा करीत असतो. श्रीपाद प्रभूच्या आज्ञेनुसार काणीपुरातच दुसऱ्या पत्नी आणि मुलांबरोबर कुलवृत्तीला अनुसरून राहत आहे. तू श्री पीठिकापुरात अनेक महानुभावांना भेटशील. व्यंकटपय्या श्रेष्ठी नावाच्या व्यक्तीस भेटशील. तेव्हा अनेक महत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती मिळेल. श्री श्रेष्ठींना श्रीपाद प्रभू व्यंकटपय्या श्रेष्ठी या टोपण नावाने हाक मारीत असतात. श्रेष्ठींच्या वंशावर श्रीपादांचा अभयहस्त आहे. वत्सवाई असे उपनाम असलेल्या नरसिंह वर्मांना सुद्धा भेट. त्यांचा श्रीपादाशी घनिष्ठ संबंध आहे. तुझ्याकडून रचल्या जाणाऱ्या श्रीपादांच्या चरित्रास श्रीचरणाचा आशीर्वाद लाभेल. तू लिहिलेल्या ग्रंथाखेरीज दुसरा कोणताही ग्रंथ श्रीपादाचे चरित्र संपूर्ण रीतीने माहिती देणारा असणार नाही. ही श्री चरणांची आज्ञा आहे. श्रीपाद श्रीवल्लभाचा जय जयकार. श्री गुरुवै नमः. श्रीपादराजम श्रीपादराजम शरण्य प्रपद्ये. तर मित्रांनो, येथे चौथा आणि पाचवा अध्याय समाप्त झाला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे हे अध्याय श्रीपाद श्रीवल्लभाचे आवडले असतील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्रीपाद श्रीपाद श्रीवल्लभ नमो नमः.